नमस्कार. राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी दिले धुळे जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचे निवेदन. धुळे जिल्ह्यातील शिवपानंद शेत रस्त्याच्या नंबरीचे सर्वेक्षण करून नंबरी हलवणाऱ्यांना दंडात्मक त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयातील प्रलंबित शेत रस्ता केसेस निकाली काढण्याचे आदेशित करण्यात यावे. समृद्ध गावांसाठी ग्रामस्तरीय शेतरस्ता समित्यांची स्थापना करून समित्यांच्या कारवाईचा अहवाल शासनाने घ्यावा. शेतरस्ते बंद करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावा. यासह विविध प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन सादर करीत निदर्शने करण्यात आली. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे पदाधिकारी उपस्थित होते.
प पवळे साहेब आणि आदरणीय दादासाहेब जंगले यांनी शिवपानंद रस्ता चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. तर धुळे जिल्हा शिवपानंद रस्त्याचं आज निवेदन देण्यासाठी जिल्ह्याभरातील सर्व प्रतिनि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रतिनिधी आलेले आहेत. हो, तर यांत्रिक शेती ही क आता करावी लागते. पूर्वपारंपरिक शेती क कसण्याचे साधनं आता काही चालत नाही, तर हार्वेस्टर वगैरे असे मोठे मोठे साधनं घेऊन जावे लागतात, परंतु ते शेतात नेण्यासाठी अडीअडचण होते. तर त्याकरता महाशय जंगले साहेब आणि पवळे साहेब यांनी सुरू केलेलं अभियान आम्ही कलेक्टर साहेबांकडे त्याचं निवेदन देण्यासाठी आलो.